आता ठीक आहे वकील साहेब, मी तुमचं शिक्षण खूप आहे, मी तुमच्या पुढं काहीच नाहीये. हा, मी अर्धवट FY BCom आहे. यांनी जे सांगितलं, आता गावकरी म्हणतात, हे म्हणतात की सगळी रक्कम जी जुनी ट्रस्ट आहे त्याच्यावर टाकावी, ती जुनी ट्रस्ट टाकता येणार नाही. ती रक्कम झाली तर ते चुकीचं, त्याला 18% GST बदल आठरी साती काय होतात ते बघा, 17-18 लाख भरायला लागत.
ऑडिट द्यावं लागेल.
तुम्ही अहवाल जे दिलेले ते दिलेले 7 लाख 11 कधी वर्गणी, कधी 8,95,000, कधी दिले 10,11,000. ह्या वर्गणी खर्च करून फक्त तुमचे राहिले 20,000, 25,000, 23,000, 24,000. मग एवढी रक्कम तुम्ही आणली कुठे? तुमचा गुन्हा दाखल होतो. ती रक्कम वकील साहेब अधिकृत होणार नाही.
जुनी ट्रस्ट मी ऑडिट मध्ये ऑडिट सांगितलं, ऑडिट सांगितलं का ऑडिट द्यावं लागेल.
तुम्ही ऐका, ती येस नाही, ऐका ऐका, yes you are right, you are सगळा सगळा खेळ कुठं होतो?
आता ऑडिट म्हटलं का GST सगळं आलं ना, ऑडिटवर आलाय सगळा विषय.
पैशाची. तुम्ही करता येईल आपल्याला. ऐका सांग, ऐका, जी जुनी संस्था ही किती झोपली होती, टोटल त्या संस्थेच्या रजिस्टर संस्थेचा टोटल त्यांनी गैरफायदा घेतलेला आहे.
तुम्हाला ऑडिट करायचं म्हटलं का जीएसटी द्यावं लागेल.
3 वर्षानंतर तुम्हाला ATGचं सर्टिफिकेट मिळतं. त्या 3 वर्षात तुम्ही सामाजिक काम, शैक्षणिक काम, आरोग्य काम ही कामं केली असेल तर त्याच्यावर तुमच्यावर ATGचं सर्टिफिकेट मिळतं. त्याच्यावर तुम्हाला NGO कडून जी त्यांची एक्सेस रक्कम असती, मग त्या कंपन्या असतील, खाजगी तुमचा व्यापार असेल, खाजगी संस्था असेल, एक्सेस रक्कम तुम्ही ती त्या संस्थेला देऊ शकता. मग ते 2 लाख असेल, 10 लाख असेल, ते कर टॅक्स मध्ये माफी असते. ही माहिती काय कोण गोष्ट?
म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं का तुम्ही ऑडिट नवीन ट्रस्ट रजिस्टर
पण ती जी आहे ना शेट्या तुम्ही बँकेत आहे बरोबर ना, तर हे जे 80 लाख आहे काय 60-70 ते होणार नाही. आता तुम्ही सांगा, हे मी तुम्हाला सगळं दाखवलं, काय खोटे का हो सांगा ना.
नाही, म्हणून तुम्हाला सुचवलं सांगितलं.
माझी बाजू घेऊ नका, उठून गेले.
अहो, पण अनिल शेठ, आता पुढं काय?
मग आता गावाने निर्णय घ्या ना,
आता पुढचं काय?
तो
आम्हीच करू, ट्रस्ट करू.
ऐका ना, याच्यामध्ये ना आता माझं म्हणणं काय आहे,
आता नाही नाही, याच्यात एक मार्ग काढला पाहिजे.
एवढा क्लिअर तुम्हाला सिया देणार नाही, एवढा क्लिअर दिलं
आता
एक मिनिट ऐकून घ्या, तो ऐकून घ्या.
तुमच्यावर आक्षेप नाही, मार्ग
तसं नाहीये.
एक पार्टी
काढायला लागेल काहीतरी.
काय होतंय आता, अनिल शेटनी सर्व तुम्हाला स्फोट करून सांगितली.
इथं नाहीये.
मी तुम्हाला स्पष्ट सांगितलं होतं का पहिले ऑडिट द्यावं लागेल. आता त्याच्यात त्यांनी सांगितलं का जीएसटी वगैरे हा सगळ्या कुठं नाही. मी तुम्हाला दुसरी सूचना अशी सांगितली का जी नवीन ट्रस्ट तुम्ही केलेली आहे ही दोन अजून महिना पण नाही झाला रजिस्टर होऊन, तिच्यातच बदल करा. म्हणून तुम्हाला जी दुसरी सूचना मी दिली ती तुम्ही ऍक्सेप्ट करायला तयार नाही.
हे गावाला विचार, माझा नाही.
अनिल शेठ, काय करा,
नाही नाही सॉरी, माझा विषय नाही.
नवीन ट्रस्ट केली कशी काय?
तुम्ही ऍक्सेप्ट करा ती,
करतो
नाही नाही,
कारण जुनी जुनी जी आहे तिला
गावकीची बैठक झाली का याच्यामध्ये?
गावात.
ऑडिट द्यावं लागेल. आम्ही तुम्हाला काय सांगितलं, त्याच्यात जर गावाला वाटलं बदल करायचा आहे तर बदल करा, त्याच्यात टाकून चेंज रिपोर्ट चेंज करता येईल ना.
त्याच्यावर पैसे टाकलेले नाहीये, त्याच्यावर रुपये टाकलेला नाहीये. ते नवीन ट्रस्ट जरी झालाय तुमच्या सांगतो, ऐका ऐका ऐका, त्याच्यावर रुपये तरी गोळा करून टाकलेला नाहीये.
एक सबकी गांव मिलके एक नवीन तयार करू.
त्याच्यावर काय असेल गावाने निर्णय घ्यावा.
अहो मी काय म्हणतो, ते नवीन ट्रस्ट केलाय, त्याच्यात एक रुपया टाकलेला नाहीये, कोणाकडनं घेतलेला नाहीये.
गावाने निर्णय घेतला पाहिजे, बरोबर. पण ऐका ऐका, दिलीप भाऊ ऐका,
त्याच्यामध्ये तुम्ही घटना बदलून सभासद वाढवू शकता.
आजच्या बैठकीत बघा, आजची बैठक होती हिशोबासाठी आणि हा हिशोब गावकी समोर द्यायचा होता.
पण सोडा,
रोहित भाई ऐका, गावकी समोर हिशोब द्यायचा होता.
हा बोला.
हिशोबासाठीची मिटिंग होती. राहिला विषय कमिटीची निवड असू, ट्रस्टची निवड असू, ही यात्रा
कॅमेऱ्यात घे.
आम्ही काय आमच्या भावकी नाही.
गावची आहे तर गावच्या पातळीवर निर्णय झाला पाहिजे. गाव बैठक द्या, दवंडी द्या, गावकीला सगळ्यांनी एकत्र बोलायचे. येतील त्या दिवशी, येतील त्या दिवशी जी कमिटी ठरेल ती ठरेल. यात्रा कमिटी असू, ट्रस्ट असू, काही असू, जो निर्णय घ्यायचा तो गावकीला घेऊ द्या. दुसरा विषय, आज हिशोबासाठी तुम्ही मिटिंग घेतली, इथं हिशोबाची पुढची जबाबदारी कोण घेणार याचं उत्तर आम्हाला इथं पाहिजे. तुम्हाला नसेल जमतं तर माझी सूचना आहे गावकरी म्हणून, आज इथं प्रतिष्ठित 5 लोकांची एक समन्वय समिती करा. ती 5 लोक तुमच्याकडून श्यामबाई असतील, अंबर काका असतील, तुम्ही असाल, तुमच्या तिघांमध्ये समन्वय साधण्याचं काम ती 5 लोक करतील. ती 5 लोकांची समिती आज तयार करा. त्या समितीच्या बाबतीत पुढचे कारभार द्या. ती समिती नाही नाही बरं 11 लोकांची करा.
5 नाही 11 करा, 5 नाही 11 करा, 11 करा, 11 करा.
11 लोक एकत्र येत नाही म्हणून म्हटलं 5 लोक करू शकतात.
नाही नाही 11 करा, येतील गावासाठी येतील वाले.
हा, तर यांनी एकत्र या, पुढची जबाबदारी घ्या. आज रक्कम गावकीची आहे, ना की ते अनिल शेटची आहे ना शांबाईची, कोणाचीच नाही. याच्यावर सगळे निर्णय घ्या. हेच माझं म्हणणं आहे की 5 जणांची समिती करा, नितीन भाई म्हणते 11 जणांची, पण त्या आजच्या आज हा निर्णय लावा की पुढचा निर्णय काय घ्यायचा तो हे ठरवा.
नवीन अध्यक्ष सुमित परदेशीचा मुद्दा आहे ना, बोली लावा, बोली लावायची नारंगाव सारखी आणि अध्यक्ष व्हायचे.
पाच मध्ये नाव देतो.
नवीन अध्यक्षाला बोलील
काय गरज नाही गावकीच्या याच्यामध्ये बोली लावायचं काय प्रश्न
नाही नाही, मग निवडणार कसा, निवडणार कसा मग तुम्ही?
गावकीच्या लेवलला ठरवू द्यायची बोली
नाही नाही गावकी
गावकीच्या अध्यक्षाला
लावायची नाही लावायची हे सुद्धा गावकी ठरवू द्या.
निवडणार कसं मग तुम्ही?
एक मिनिट, या ठिकाणी रोहितने जो प्रश्न उपस्थित केला, एकच मिनिट, आता ऐका ऐका ऐका, मी काय म्हणतो, 2 मिनिटं सूचना रोहित करतोय ना, नाही नाही, मी तेच म्हणतो, म्हणून मी काय म्हणतो
ऐका ऐका रे ऐका.
हॅलो यात्रा, एक मिनिट, एक मिनिट
का ही नवीन पद्धत जुन्नर वासियांना मान्य राहणार नाही. या ठिकाणी जुन्नर शहरातला गरीबातल्या गरीब माणसाला तुम्ही अध्यक्ष करा, अख्खं जुन्नर तुमच्या बरोबर राहील, हे आम्हाला मान्य आहे.
एक मिनिट
पण नवीन पद्धत नारायणगावला चालू झाली म्हणून जुन्नरला चालू करायची, हे आम्हाला कदापि मान्य होणार नाही.
हॅलो, एक मिनिट सुमित,
दुसरी पद्धत सांगा, दुसरी पद्धत सांगा.
एक मिनिट, एक मिनिट सुमित. यात्रेचा नियम आहे, जे सक्रिय 3 वर्ष काम करतात त्यांचा एक अध्यक्ष निवडायचा. हे मुकेश जाधव झाले, विष्णू बोरेड झाले, आम्ही छाती ठोकून केलेले. आणि लोकांनी अध्यक्ष आला, एकमेव माणूस होता, विरोध केला होता अनिलला समोर, अचानक आला त्यांना केला.
जो काम करेल तो अध्यक्ष होईल.
आता अंबरला केला, हे अंबर परदेशीला केलं, हे चुकीचं आहे.
नको, माजी नगराध्यक्ष नको,
ते सक्रिय नाहीये, सभासद 10 वर्षे त्यांना
याच्यावर मी बोलतो ऐका.
राजकीय माणूस नको, बिगर राजकीय लोक निवडा. जो काम करेल 3 वर्ष त्याला वेळ आहे, त्यातला अध्यक्ष निवडा.
ए बसा, ए खाली बसा. बोलणाऱ्यांनी उभं राहा, बाकी सगळ्यांनी खाली बसा. बोलणाऱ्यांनी उभं राहा, बाकी सगळ्यांनी खाली बसा. बोलणाऱ्यांनी उभं राहा, बाकीच्यांनी खाली बसा.
ऐका, हॅलो, तो गावाला वेळ देईल, यात्रेला वेळ देईल, त्यातलाच व्यक्ती निवडा.
आणि शेठ फक्त दोन मुद्द्यावर आता चर्चा करा. जवळजवळ 4-5 तास हे चाललेले आहे. 66 लाखाचा जो हिशोब दिला त्याचा करायचं काय, पहिला मुद्दा गावकऱ्यांनी ठरवा, बरोबर. दुसरी गोष्ट, गाव सगळे इथं उपस्थित आहे, आता परत मिटिंग बोलवा, त्याचा अध्यक्ष ठरवा. त्याच्यापेक्षा जर गावाने जर ठरवलं की अंबरशीटला करायचं तर अंबरशीटला करा, गावाने जर ठरवलं दुसऱ्याला कोणाचं तर दुसऱ्याला कोणीतरी करा, पण याच्यावर निर्णय घ्या.
नाही बदलायचं असेल तर बदलून घ्या.
आता तेच तेच रिपीट होते आपलं.
आजच फायनल करा, आजच हे सगळं यंत्रणा आज आलेली आहे ना.
आताच फायनल करा, सगळे गावकरी जमलेले आहेत, बरोबर आहे की नाही? ज्यांनी ज्यांनी समजा जर जास्त लोक इच्छुक असतील अध्यक्ष व्हायच्या, चिठ्ठी टाका.
बिगर राजकीय कोण इच्छुक आहे उभे राहा. बिगर
ज्यांना ज्यांना इच्छुक आहेत ना त्यांनी इच्छुक व्हा.
दर्शन भाऊ, एक मिनिट, एक मिनिट, मी काय म्हणतो ऐका, एक मिनिट. या ठिकाणी मला असं सांगत
आज रात्री समीर भैया 10 रात्रीचे 10 वाजले तरी आजच निर्णय होईल, काय होईल ते इथंच होणार सगळं काय.
नाही नाही, माझी सूचना आहे सर्वांना, सर्वांना सूचना आहे का, माझी सर्वांना सूचना आहे का आज इथं पूर्ण आपलं गाव गोळा झालेलं आहे, सगळेजण या ठिकाणी उपस्थित आहेत. तर माझी विनंती का आपल्या शिवाई देवी यात्रेच्या उत्सवाच्या निमित्त ज्यांना ज्यांना अध्यक्ष म्हणून या ठिकाणी इच्छुक आहेत, जे कोणी इथं सर्व उपस्थित आहेत त्यांनी पुढे यावं. 2 असतील, 4 असतील, त्यांच्याबद्दल चिठ्ठी टाकली जाईल, त्याच्यातनं निवडलं जाईल. हे सर्वांना मान्य राहील का याचं उत्तर द्या. सगळ्यांना मान्य आहे ना? ठीक आहे, सगळ्यांना या गोष्टी मान्य आहे का? सगळे.
शिवाईदेवी यात्रा ही आपल्या गावची आहे. ज्याला आवड आहे, जो काम करत आलाय, त्या पदाला न्याय देऊ शकतो, वेळ देऊ शकतो, त्यांनी अध्यक्ष व्हा. कोणाबद्दल हरकत नाही की हा नको तो नको. ज्याला तळमळ आहे, जो खिशातनं पैसे खर्च करतो, तो वेळ देतो, त्याला अध्यक्ष करा. त्याला त्याच्या पाठीमागे आम्ही ठामपणे उभं राहतो. आम्हाला कुठलीच अडचण नाही.
समीर भैया बोलले ते पण बरोबर आहे. त्याचबरोबर माझी एक सूचना आहे, शिवाई देवी यात्रा कमिटी किंवा श्री शिवाई देवी यात्रा ही सांस्कृतिक आणि धार्मिक क्षेत्रातली यात्रा आहे. आपण आज सगळे राजकीय लोक या ठिकाणी जमलेलो आहोत, पण या यात्रा कमिटीचा, या ट्रस्टचा अध्यक्ष हा सांस्कृतिक आणि सामाजिक क्षेत्रातलाच असावा. कुठलाही आजी माजी पदाधिकारी, कुठल्याही पक्षाचा, कुठलाही लोकप्रतिनिधी नसावा, ही माझी प्रामाणिक इच्छा आहे. नाही नाही, ऐका ऐका, नाही नाही, ऐका ऐका,
पक्षाचा असो किंवा कुठल्याही पक्षाचे नाही, शेवट गावातलेच आहेत सगळे.
आपण सगळे त्या यात्रा कमिटीचे
पक्षाची बंधनं तुम्ही घालू नका. त्याचं कारण असं आहे, तुम्ही पक्षाचा पक्षाच्या आणि विदाऊट पक्षाची तरतूद कधीच
काय होतं आता हे राजकारण चालू आहे सगळं इथं, सगळं राजकारणच चालू आहे. आता दुसरा विषय.
अहो, प्रत्येक गोष्ट राजकीय याच्यावर येऊ नका. शेवट गावची यात्रा आहे, गावची यात्रा आहे ना, त्याला आवड आहे तो वेळ. पक्षाचे बंधन कशाला घालतो?
हा, पण आता इथं पाहतोय आपण एक जण
अहो, असं नाही होत. जो करणार आहे त्याला देऊन टाका ना, असं काही होत नाही.
एकच मिनिट, एकच मिनिट भाऊ, एक मिनिट, एक मिनिट, एकच मिनिट, फक्त एक मिनिट. जी ऐका ना, जी भावना मांडली ना भाऊनी, ती त्यांच्या जागेवरती योग्य असेल, पण विषय असा आहे का या ठिकाणी एक मिनिट, एकच मिनिट, जुन्नर शहरामध्ये जो व्यक्ती, ऐका ना, जो
खाली बसा ना, एक अर्धा तास द्या.
सगळ्यांनी खाली बसावं लागेल.
व्यक्ती एकच मिनिट फक्त, हॅलो, यात्रेचा आपला उद्देश हा स्पष्ट आहे का या ठिकाणी यात्रेत तुम्ही राजकारण आणू नये, परंतु विषय असा आहे का जर एखादा जुन्नर शहरामधला राजकीय पार्श्वभूमीचा व्यक्ती हा जुन्नर शहरामध्ये यात्रा येत असताना नागरिक म्हणून येऊन जर यात्रेला वेळ देत असेल तर समीर भाऊनी सांगितल्याप्रमाणे त्याला राजकीय बंधनं घालू नका.
कृपया करून सगळ्यांनी खाली बसून जा.
त्याला या ठिकाणी अध्यक्ष किंवा पण या ठिकाणी यात्रा देताना त्यांनी त्याची राजकीय जी काही आहेत कपडे ते त्याच्या घरी ठेवून यायचे आणि एक नागरिक म्हणून आणि या ठिकाणी यात्रेमध्ये यायचंय, त्याला सर्व गोष्टी करता येतील. फक्त राजकीय आपण याच्यामध्ये राजकीय टच यात्रेला लावायचं नाही, राजकीय नेत्यांना हा विषय आहे, परंतु राजकीय बंधन लावलं
नको नको राजकीय नको, त्याचे नेते उद्घाटनाला येणार, हे येणार, ते येणार. आहे ना हजारो माणसं आहेत, हे सर आहेत, सगळे गुंडे आहेत, सगळे डॉक्टर आहेत, डॉक्टरला करा अध्यक्ष.
तर एखादा चांगला कार्यकर्ता यात्रेमध्ये कामाला येऊ शकतो.
मी यात्रेचा उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी काम केले, सेक्रेटरी म्हणून काम केले. आता माझ्याकडे राष्ट्रवादी शहरचं युवक अध्यक्षाचं पद आहे. ऐका, हे चुकीचं आहे, ही हुकुमशाही आहे यांची, ही हुकुमशाही आहे. माझं म्हणणं काय आहे, माझं म्हणणं काय, ऐका ना, मी सांगतो तुम्हाला, मला बोलू द्या ना, बोलू द्या. माझ्या पक्षाचा पार्ट हा वेगळा आहे. राजकीयचा याचा तुम्ही संबंध घेऊ नका, गावकीचा विषय हा, गावकीचा विषय आहे, पक्षाचा याचा संबंधच येत नाही, राजकीयाचा याचा
बरोबर आहे,
थांबा, चालू चालू बोल.
विषयच नाही.
असं नाही चालत.
मला एक सांगा, आपल्या जुन्नर शहरामध्ये एकही अशी व्यक्ती नाही जी सामाजिक सांस्कृतिक क्षेत्रात काम करते आणि ती शिवाई देव यात्रा कमिटीचा अध्यक्ष होऊ शकत नाही. सांगा बरं मला तुम्ही, असं कोणीच नाही का? का सगळे राजकीयच पाहिजे आपल्याला?
नाही, पण माझं म्हणणं आहे, जो आवड आहे, जो काम करू शकतो ना, जो खिशातले पैसे घालतो, जो जळ
अहो, मी फक्त अध्यक्ष म्हणतोय, आपण सगळे त्या कमिटीत काम करणारच आहे.
गावाने ठरवू ना आपण.
असं नाही चालत, असं नाही चालत.
मी फक्त मी म्हणतोय ना, मी म्हणतोय म्हणजे लगेच झालं असं नाही. मी सूचना मांडतोय
इथं जो आलेला आहे त्याला प्रत्येकाला पक्षाचं लेबल आहे, असं होत नाही, असं होत नाही.
यात्रेचा राजकीय पण
विषय पक्षाचा घेऊ नका इथं, कारण प्रत्येक पक्षामध्ये चांगलं काम करणारी माणसं आहेत, त्यामुळे कुठल्याही चालेल,
आपली अडचण नाहीये, कुठल्याही पक्षाचा असू दे,
चालेल. माझ्या मनामध्ये एक नाव आहे,
हो, कसं आहे, जो वेळ देऊ शकतो त्याला करा.
निवड घ्या. मी एक सांगतो, माझ्या इच्छा आहे की सुभाष भाऊ तिथं हे चांगल्या पद्धतीने काम करू शकतील. यात्रा कमिटीचं गेली 15 वर्ष झाले मी त्यांना पाहतोय, तर ते काम चांगल्या पद्धतीने करू शकतील, त्यांनी करावं.
त्यांच्याकडे माहिती, त्यांच्याकडे माहिती
ते तयार आहेत.
हॅलो, अध्यक्ष दुसरा करा, मी कमिटीत राहील. सहकार्य सगळ्यांना.
2 मिनिटं बोलू द्या फक्त.
एक
पुढच्या मिनिटं फक्त बोलू द्या आम्हाला.
ए शंकर बोल, शंकर, शंकरला बोलू दे.
इथं कोणी कोणाचं नाव सुचू नका, ज्याला स्वतःला काम करायचंय तो स्वतः उभा राहील.
हा बा संपला विषय.
दुसरी गोष्ट, ही जी मीटिंग भरवली होती ती हिशोबासाठी भरवली होती. आता हिशोबाचा मुद्दा सोडून आता हा विषय भलतीकडे चाललाय का अध्यक्ष कोण होणार, उपाध्यक्ष कोण होणार.
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
तर इथं गावकरी पूर्ण सगळे गोळा आहेत, सगळ्यांनी प्रत्येकाचे आभार मानलेले आहेत. अनिल शेठचे पण आपण आभार मानतो की त्यांनी तो हिशोब गावापुढे मांडला. अंबर शेठचे आणि श्याम शेठचे पण आभार मानतो की एवढ्या वर्ष त्यांनी तो कारभार चालवला. आता त्यांनी जो हिशोब दिलाय तो आहे 67 लाख आणि जागेचे काहीतरी 9 लाख, म्हणजे 75 लाख. अनिल शेठचं म्हणणं आहे की 93 लाख, तो 18 लाखाचा आता तफावत आहे.
जुने नाही यात्रेत.
मग आता गावाने पहिले हे ठरवा की हा हिशोब गावाला मान्य आहे का? काहीतरी मध्यस्थी करा.
नाही नाही, काय करा,
आज 4 तास झाले, प्रत्येक जण आपलं काम सोडून इथं बसलेले, गावासाठी बसलेले.
5 जणांची आहे ना, यांना 5 जणांची समिती करा, त्यांना 11 दिवसाचा वेळ द्या. दोघांना हिशोब मान्य नाही झाला तर रोकडे गुन्हा दाखल करतील.
नाही, सगळ्यांनी करायचं.
कसे पण
म्हणजे पूर्ण गावाने आता ठरवा काय करायचं मग पुढचा विषय घ्यायचा.
हो, रोकड्यांची आणि श्याम खोतांची काही वैयक्तिक दुश्मनी नाहीये.
नाही, जर हिशोब समितीला मान्य नाही झाला तर पुढे काय करणार?
नाही नाही, रोकड्यांची आणि श्याम खोत यांची काही वैयक्तिक दुश्मनी नाहीये. ते एक दोघं एकमेकांच्या समोर गावकीचे म्हणून उभे राहतात, तेव्हा रोकड्यांचं नाही काम, ते सगळ्यांनी मिळून करा असं म्हण.
गावकीच आहे.
मग समिती ऐका ना, मग समिती हे करा.
रोकड्यांना घेऊ नका एकट्यांना त्याच्यात.
हो, ऐका ना, एक विनंती अशी आहे, आता 5 जणांची समिती जी गठीत करायची ते हिशोब मागणार, कारण आता समोर कोण नाहीये, बरोबर.
रोकड्यांना त्याच्यात कुणी काय.
ते गेल्यानंतर रोहित भैया काय म्हटले की अनिल शेठ त्यांच्यावर गुन्हा दाखल करतील. अनिल शेठ एकटं नाही, आता गाव अनिल शेठच्या मागे उभं राहायला पाहिजे, तोंडावर कोणी पाडू नका.
मान्य आपण करू, मान्य नाही झालं तर, मान्य नाही झालं तर करू असं म्हणतो मी.
हॅलो, मी आता एक विनंती बाबा पडलं तर त्या काही ठराविक लोकांनी केलं असत. अंबर शेठ परदेशीला यावर्षी यात्रेसाठी रस्त्याने भरपूर यात्रेसाठी अध्यक्ष केलाय, फ्लेक्स लागले, सगळं झालंय.
नाही नाही, तसं नाही, नाही गाव ठरवते, काय गरज नाही त्या अध्यक्षाची, काय नाही.
राहू आपली सूचना आहे तुम्हाला.
नाही नाही, गावाला जे मान्य ते करा. काय गरज नाही रे, कॅन्सल त्या अध्यक्ष.
हॅलो हॅलो, जुन्या ट्रस्ट मध्ये मी पण होतो.
हे एवढं मोठं पद थोडी येते.
जुन्या ट्रस्ट मध्ये मी पण होतो. जे 17 पैकी त्याच्यामध्ये मी पण आहे, अजून पण आहे. मी आणि लोकांना त्याची सही दिलेली. मला आजपर्यंत कोणता हिशोब भेटलेला नाहीये आणि मला कोणत्या हिशोबाला बोलवलेलं नाहीये, हे मी स्पष्ट सांगतो. त्यांचा जो कारभार चालायचा, जे मेन मेन होते त्यांच्यामध्ये चालायचा, आलं त्यांना. त्यामुळं कुणी अध्यक्ष ठरवलं, काय ठरवलं हे मला पण माहित नाहीये. जुन्या ट्रस्ट मध्ये मी होतो, आलं त्यांना. त्यामुळे अध्यक्ष ठरवतील ते गावकरी ठरवतील, तोच अध्यक्ष होईल.
हॅलो.
चला राजाला करा ना.